Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण संत एकनाथ महाराज यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. संत एकनाथ हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक सुप्रसिद्ध संत होते. एकनाथांना लहानपणापासूनच अध्यात्मज्ञानाची आवड होती. त्यांची भारूड, जोगवा, गवळणी, गोंधळ यांच्या साहाय्याने जनजागृती केली. त्यांचा एकनाथी भागवत हा ग्रंथ लोकप्रिय आहे. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. शांतिब्रह्म संतपदाला पोहोचलेले सत्पुरुष, उच्च कोटीचे समाजसुधारक, महान तत्ववेत्ता, संस्कृत भाषेचे गाढ अभ्यासक अशा अनेक गुणविशेषांसह ज्ञानाचा एका या विरुदावलीने साऱ्या महाराष्ट्राला परिचित असणारे व्यक्तिमत्व म्हणजे संत एकनाथ होय. तर आवडला ना हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.